आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावरती झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ शिंदखेडा तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आलंय. तसेच या घटनेचा अखिल भारतीय छावा संघटना तालुका सिंदखेडा, जिल्हा धुळे येथील सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी जाहीर निषेध केला असून संबंधितांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येऊन कठोर शासन करण्यात यावे ही मागणी तहसीलदार अनिलजी गवांदे यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी सिंदखेडा येथील छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष नंदकिशोर पाटील, अरुण देसले, पंकज चव्हाण, अनिल पवार, गोलू देसले, सागर देसले, RR Patil, Nilesh Nikam, Chetan Desale, Rauf Bagwan, Umakant Patil, Bhushan Bagul, Himanshu Patil, Swami Desale, Vicky Desale, Darshan Pawar, Rohit Desale, Gunjan Patil, Sachin Pawar व छावा संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपादक भूषण पवार, सिंदखेडा.
आहेत विजय घाडगे पाटील त्यांच्यावर जो जीवघेणा हल्ला केला राष्ट्रवादीच्या युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षाने सूरज चव्हाण नावाच्या गांडू माणसाने जो भ्याड हल्ला केला, शेतकऱ्याच्या पुत्राला शेतकऱ्यांची कर्जमाफी मागण्याचा अधिकार नाही का? आणि जर कृषी मंत्री जे आहेत या राज्याचे माणिकराव कोकाटे, ते जर शेतकऱ्यांच्या बाबतीत गंभीर नसतील, ते विधान भवनासारख्या पवित्र लोकशाहीच्या मंदिरामध्ये जर रम्मी सर्कल नावाचा गेम खेळत असतील तर त्यांची मंत्रिपद राजीनामा झाला पाहिजे. आणि सूरज चव्हाण जो आहे त्याच्यावर 307 कलमांतर्गत गंभीर स्वरूपाचे गुन्हे हे दाखल झाले पाहिजे. जोपर्यंत त्याला अटक होत नाही किंवा जोपर्यंत त्याच्यावर गुन्हे दाखल होत नाही, आणि जर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तो महाराष्ट्रात जिथं दिसेल तिथं छावा संघटना आपल्या स्टाईलने त्याला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.